बेसिक सांगायचं म्हणजे माझी शुगर चारशे त्र्याहत्तर होती काही महिन्यांपूर्वी आणि त्यावेळेला माझ्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता काही. तो ऑप्शन नव्हता, त्यामुळे आम्ही ॲलोपॅथी डॉक्टरकडे गेलो, प्रॉपर बॉडी इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्यानंतर ठरवलं की ॲलोपॅथीशिवाय पर्याय नव्हता. ॲलोपॅथी चालू केलं आणि चालू करून फार फार तर तीनशेपर्यंत शुगर माझी कमी आली. त्याच वेळेला ॲलोपॅथी कायमस्वरूपी शरीराला लागू नये म्हणून वेगवेगळ्या कंपन्यांची मी औषधं घेतली, सप्लिमेंट्स घेतले, जवळजवळ लाख दोन लाख रुपयाचे घेतले, पण त्याचा काही परिणाम माझ्यावर झाला नाही, सगळे पैसे फुकट गेले. ते करत असतानाच समर्थ सोशल फाउंडेशनमार्फत म्हणजे प्रेमानंद पेडणेकर साहेबांची आणि माझी ओळख झा होतीच आणि त्यांनी मला समर्थ सोशल फाउंडेशनचा ऑप्शन सुचवला आणि समर्थ सोशल फाउंडेशनचं मी Antox D आणि Antox T हे एका वेळेला मी चालू केलं. त्याच्यामुळे काय झालं की एक महिन्याच्या आत माझी शुगर लेवल ही एकशे सदुसष्टवर आली आणि मी नॉन डायबेटिक टोटल झाले आहे. तर अतिशय चांगले रिझल्ट आहेत नॉ Antox डीचे आणि Antox टीचे. तर Antox डीमध्ये आपल्याला जे कंटेंट्स आहेत ते आपल्याला रेग्युलर जे शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे. जे डायबेटीस पेशंट आहेत, डायबेटिक पेशंट जे आहेत त्यांना रोजच्या रोज आपल्याला माहिती आहे की मेथी, कडुनिंब, कारलं, गुळवेल, अश्वगंधा हे रोज शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे. पण आपण रोज तेवढ्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकत नाही की जेणेकरून रोज एक एक दोन दोन किलो प्रत्येक वस्तू जेव्हा घ्याल तेव्हा त्यातले ओरिजिनल कंटेंट्स आपल्याला मिळणार असतात, पण तेवढ्या प्रमाणात आपण घेऊ शकत नाही. मग समर्थ सोशल फाउंडेशनने अतिशय छान ऑप्शन आमच्यासाठी काढला की Antox D. ह्याच्यामध्ये हे दहा प्रकारचे कंटेंट्स आहेत की जे ओरिजिनल अर्क स्वरूपात काढल्यामुळे आपण एवढ्या क्वांटिटीत जे खाऊ शकत नाही ते अर्क स्वरूपामध्ये असल्यामुळे आपल्याला त्याचे सप्लिमेंटरी आपल्याला उपयोगी पडतं आणि आपल्या शरीराला ते लागू होऊन आपण ना आपला बॉडी बॅलन्स रेग्युलर यायला मदत होते. त्याच्याच.